क्या हम इस बीहड़ में से निकल पाएंगे? सो फायनली लोकेशनला पोचलो आहे.
एक मोठासा कॉटेज सारखा आणि पुढे स्विमिंग पूल, एक नंबर येऊ.
नमस्कार मंडळी, तर व्हिडिओची आम्ही इथून सुरुवात करतोय आणि आमचा हा I think पहिलाच व्हिडिओ होईल. त्याच्या आधी व्हिडिओ झालेले आहेत, पण हा आमचा पहिलाच <laughs> पहिलाच व्लॉग होईल.
पण टाकलेच नाही काय.
तर आम्ही चाललो आहे कॅम्पिंगला. अजून एक माणूस आम्हाला जॉईंट व्हायचा आहे आणि लोकेशन जरा एकदम सिक्रेट लोकेशनला चाललो आहे.
हम्म.
तर बघायला भेटेलच, तशी एवढी पण सिक्रेट नाही, पण आहे थोडीफार. तर एन्जॉय करूया थोडी. तर चाल. तर चार चाळीस झालेत, अडीच वाजता यायचं होतं इथं, पण एकाला ज्या बैलगाड्यांचा नाद आहे ना, गडी गेला गंडवून.
आता तर एक तास लेट
हम्म आता माझ्यावर नाही टाकशील, पण काय पण बोलली इकडे शेताचा शेताचा एरिया असला तरी तो जा जायचा फील असं वाटतं जंगलातच चाललोय ना प्रॉपर.
झाला. जंगलातच चालले.
एक वर्षांनी ह्या लोकेशनला आलोय आणि मागच्या वर्षी जेव्हा आलेलो तेव्हा व्हिडिओ शूट करायला मोबाईल पण नॉर्मलच होते आमचे. आता जरा गोप्रो आहे तर एकदम भारी वाटते. आणि पहिल्या ब्लॉगची सुरुवात नवीन गोप्रोनीच चालू झाली. तर सध्या माझ्याकडे आहे गोप्रो हिरो टेन, जो मी सध्या व्लॉगिंगसाठी यूज करतो आहे. तसं आमच्याकडे अजून एक आहे दोन फोन, पण घाईघाईत चार्जिंग करायचं विसरलो, कारण प्लॅन केलेल्या टायमिंगप्रमाणे कुठल्या गोष्टी होतच नाही. सो गाईज, थोडा डेंजर पॅच आलेला आहे. क्या हम इस बीहड़ में से निकल पाएंगे? सो फायनली लोकेशनला पोचलो आहे. टाणाव. कॅम्पिंगची मदत करायला स्वतः खुद्द मालक.
म्हणजे
हे बघ कॅमेरा आहे,
हा हा हे काय बघ तयारी केली.
केलीस?
मग
हो लागलं लाकडं बिकडे करून ठेवलं ऑलरेडी. आता आपल्याला कोयता ठेवून ठेवा मला ते.
पैसे झिरो लागेल तुम्हाला.
एक नंबर व्ह्यू वाटते ना.
तिकडे अजिबात जाऊ नको. तू आला काय
ते यायचं आता
काय?
तागे येते त्यांची
ते तागी बेकार, ती पायाला लागले तर पायाला जखम होतं डायरेक्ट.
पण ते
सो हा इथे टेंट आहे आणि ह्या सगळ्या वस्तू,
भातून गेल्या वेळी दगडांचं केलेलं असं वाटतं.
आणि तिकडे चूल लावणं चालू आहे. मामा हेल्प करतोय.
टडा. सो आमचा कॅम्प लावून झालेला आहे आणि त्याचा टाइमलॅप्स पण घेतला आहे. <laughs> आणि तो टाइमलॅप्स एका महान माणसाच्या हुशारीमुळे टाइमलॅप्सची लॉंग व्हिडिओ झाली.
<coughs>
सो टेंट झाला जाऊ लावून आणि इथे खाण्यासाठी चूल पण झाली लावून.
टेंट झालं आता काय ओके, आपलं टेंट लागलाय, टेन्शन काय नाही.
हम्म
हा चिरॅक्स वाटते ना पण.
एकदम
ओ ये इथं जर हे बी असेल ना दादा, म्हणजे काय इथं जवळ आपलं प्लॅन चाललं तिथं मस्तपैकी असा एक मोठासा कॉटेजसारखा आणि पुढे स्विमिंग पूल, एक नंबर येऊ. हायला आयडिया करतोय
मोठे मोठे प्लॅन्स होतील पण या वर्षात.
शंभर टक्के. एक नंबर ना होय होणार नाही एक नंबर.
एक नंबर वाटेल.
असं लांबच्या लांब केलं मध्ये स्विमिंग पूल ना तर.
हम्म आता फक्त वाट बघतोय सचिन कधी येतोय. हे मस्त वाटतं अँगल बघ,
हम्म हा ह्याला टाकायला लागेल आपल्याला थंबनेल.
थंबनेल ते असं
और यहाँ भूत दिखा था.
एकदम चिलॅक्स वाटतंय आता. आता ही दोघं जणं म्हणजे माझ्यासोबत होता तो माझा भाऊ निमेश, तो माझ्या मित्र येतोय आता, त्याला आणायला गेलाय सचिनला. तोपर्यंत थोडा चिल होतोय मी. आणि हा मी असे सेकंड टेक घेतोय, कारण पहिल्या टेकमध्ये मी इथे स्क्रीनमध्ये बघत होतो. हा डिस्प्ले असण्याचा पण प्रॉब्लेम एक आहे, याला डिस्प्ले आहे ना गोप्रोला, त्याचा प्रॉब्लेम एक आहे, आपला लक्षासारखा डिस्प्लेकडे जातो. तर मी असं बोलत होतो की एक बाहेर पडलो ना की एक असा सॅटर्डे संडे एक असा चिल होऊन जातं मस्तपैकी. आणि सहा दिवस म्हणजे पा सहा दिवस असेच कामात निघून जातात. आज तर तेच झालं की इकडे यायचं होतं म्हणून मग डोक्यात सकाळपासून तेच होतं की कधी जातोय कधी जातोय, तर पटकन सर्व कामं आटपवली आणि इकडे आलो. आता मस्त एकदम चिल वाटते. हा सारखा सारखा चिल शब्द येतोय पण तसं वाटतेच तर काय. हे पूर्ण बंद करून घेतोय, जाळी लावली इथे, नंतर इथे पण लावू जाळी. मच्छर भरपूर आहे तिथे आणि रात्री आज बघायला भेटणार. तसं आम्ही मच्छरची अगरबत्ती आणलेली आहे, तरी पण let see. अरे सो नवीन गडीचं आमचं आगमन झालंय आणि उद्घाटन काय झालंय, एक अंड फुटले.
एकच फुटलं रे, ठीक आहे, बाकी okay, बाकी ओके, टेन्शन नाही.
Struggle is real. काय म्हणते सचिन, काय प्रवासात काही त्रास बीस नाही झाला?
काय नाही. चला आता आपलं काम करत घेऊया.
<laughs> हे खतरनाक रे बघ.
काय
सचिन एक मस्त आयटम आणलाय. या तू काय हे सेन्सरवर आहे उदे कुठं काय?
ग्रॉज.
ओ ये एक नंबर. चला सुरुवात करूया.
चल टाना पाना
ए घे चल. ए आपण तिघं बसू का आता?
अरे आरामात, आपण तेव्हा पण राहिलो ती का. अरे ते वाटत आतमध्ये गेल्यावर बरोबर समजतंय. राहू त्याच्यात तिघ.
मी टाकतो.
जाम गरम व्हायला लागलं का? आत घे थोडं, आत घे आत ये. मोटर तो
नुसते स्ट्रगल चालू आहेत काय.
अरे ते मोठ्या याचं घेतलंय ना, मोठ्या टोपाचा
हा मोठ्या टोपाचा अंदाज आहे तो. टोप बार काय मग आपला हाच टोप आहे बिर्याणीसाठी?
नाही.
ना, मोठा
हा, मोठा आहे ना. हा ठीक आहे.
मागून ठेव, मागून हळूहळू सरकव त्याला.
सर काय कमरिया धीरे धीरे. <laughs> च्या गावात
थांबता विटा खोलायला लागते वाटते बरं.
आधीच अंड्यांवर वाईट दिवस आले तो आपले आज.
नाही राहणार.
नाही अंड्या डायरेक्ट फ्राय.
ओके, कड्यावर आहेत असं मला वाटायला लागलंय.
बघू आता जे होईल.
आता
पोरं पाच पाच मिनिटांनी वस्तू विसरतात. आता परत काळोखाचे गेलेत वस्तू आणायला. मेन तेल आणि मीठ दोन्ही विसरून आले. आता इथे सध्या अंडी ठेवलेत उकडत आणि हा सगळा आमचा पसारा. हा आणि पूर्ण चित्त काळोख आहे, त्यात पण मजा आहे. तर आपण बघूया अंडी. हो ये फायनली उकळ आलेला आहे अंड्यांना. टोप पण तयार आहे. आता फक्त वाट बघतोय. या बेडक्यानी एक हैराण करून ठेवली रे इथे. ठीक आहे, तर टोप उतरवतो खाली.
फुकट.
आचारी आचारीला बसवलेत कामाला. चला आपण आपण चूल घालून घेऊया.
ते पण कशाने, ते पण दाखव कोयत्याने.
<laughs> स्ट्रगल स्ट्रगल. सुरी विसरल्यानंतर कोयत्यानी. Very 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 important काम.
hallelujah येसू येईल आता माझा धुवा धुई काय
आणि तर राईस लांबून मीठ हे वाटलं मला ते आपलं काय अजिनो मोठं असतो.
काय तसाच वाटते. प्लॅस्टिक तांदूळ नाही ना, तसेच राहायला आणून आणून त्याला पण नाव.
अरे आता काय
हालेलुया येसू.
आठ वाजता विहिरीवर पाणी आला त्या गावात.
घरी एवढी कामं नसतील गेली का आयुष्यात?
हो अरे घरी एवढी कामं नसतील केली आणि एवढ्या रात्री कधी विहिरीवर पण ना आईच्या गावात.
नुसतंच तू
एकदम जुन्या काळात लोक असेच करत असतील कामं असं फील यायला लागलं इथं.
शंभर टक्के वाईफ तीच आहे.
आधुनिक वस्तूच नाही राहिल्या आहेत आपल्याकडे काय आज.
कायच ना, दगड घासून बिल ते चूल पेटवायची वेळ आलेली आता.
असा याचा फोन. हो ये
माझा आहे ना, माझं दिसतं का ना हातात?
खिशात आहे खिशात. खतरनाक काम एकदम असं काठावर राहून. विलेज लाईफ बेबे. ओ ये अंडी सोलिंग्स. ते एका ब्लप्पाच्या जीवावर असल्यासारखं वाटतंय. मग आचारीजी कसं वाटतंय कांदा सोलून आणि टॅमॅटो कापून?
पुरातन काळ वाटायला लागलंय मला.
एकच नंबर.
<laughs> पुन्हा येणे आहे. <laughs> डिटेलिंग्स
असं टाकून करणार आहे. मीठ मसाला होता.
खरंच जसा होईल तसा होईल. काय घे.
तीन तीन दिवस घ्यायला लागत.
ओ ये धीमी धीमी आंच पे अंडा फ्राय. आता तेच खावा आता. <laughs> ओ ये.
सावकाश सावकाश, तो नाही तर चिकन खाली पडत निद्री इरडे नाही.
आता जा मसाल्यांचा सगळे.
हा हे टाकताना तू उभी वाढवी घे.
सो ह्या शॉटनंतर आमचे सर्वांचे मोबाईल डेड झाले. सो नंतर काही व्हिडिओ बनवता नाही आला. मग आम्ही बिर्याणी वगैरे खाल्ली आणि झोपलो.
मॉर्निंग गाईज, इथे मॅगीची तयारी चालू आहे आता. वाजले इथे साडेसहा ना.
ए टोप धुवत होता ना त्याचा पत्र.
मॅगी चालू आहे आमची आणि रांगडेकडे उठलेले आहेत.
ए बसू.
हम्म.
बस आता
ओके दिसतंय का फाकाच दिसतंय?
बस बस, ते फोटोसाठी मेहनत, फोटोसाठी मेहनत बघा. बस बस,
मेहनत करणार झाला बाजूला, इथं धुतय भांडी.
फोटो काढतोय, फोटो काढतोय.
हा
रियालिटी इकडे आहे.
हो
फोटोसाठी ओ पोज पोज च्या गावात.
मोठी ऍक्टिंग.
तो आता पॅकअपची तयारी चालू केली आणि आता सर्व झालं एकदम मस्त Camping झाली.
दाखव
आता आम्ही निघतोय आणि जाता आता लास्टला
माझ्या टॉर्च बीच दे, लटकवलेले टॉर्च पण दे, गळ्यातले टॉर्च पण दे.
त्यासाठी एवढी मेहनत केली ती ती मॅगी आता खायला घेतोय. आणि माझे असे काय प्लेट सगळ्या खराब झाल्यात. आता एका ताटात आम्ही तिघं जण खाणार आहोत. ठीक आहे.
एडिट करून बाजूला हे टाकायला लागेल, जलता लावा.
<laughs> अरे एंडिंग कर का, रडायला आलोय पण इथे. तर एक्सपिरियन्स कसा वाटतंय कॅम्पिंगचा तुम सगळ्यांचा?
एकच नंबर.
आणि फोटो
गॅलरीपेक्षा यंदा थोडंसं चांगलं वाटलं, इव्हेंट चांगलं झालं थोडा.
गेले सगळे वस्तू विसरून दहा वीस फेऱ्या मारून पण Camping चांगली झाली.
हा चांगली झाली.
आणि मेन काय
काय आला
आणि मेन म्हणजे फोटो चांगले आलेत.
फोटो पण चांगलं झाले. ते टाकल्यावर दिसतीनच.
<laughs> लाईक सबस्क्राईब.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आणि ही एक ही व्हिडिओ जाईलच यूट्यूबवर आता आणि अशाच नवीन व्हिडिओ येत राहतील.
इल्युमिनाटी शंभर टक्के जाईल ना. मी आता पाठव होईल नाही घोडा आहे घोडा आहे.
काय घासते का?